सुटला 48 सुटला. एकानं जाग्यावर गिरकी मारली, दुसराही बाद झाला, परत हायत्या तासात आला. आता इकडे 6 गाड्या पडा, तिसराही पड्याला बाद झाला, तिकडे चौथा बाद झाला, 3 गाड्या पळतायत. मागाशी वरुडकरांचा घरचा साज पळाला ओमी आणि नंदन. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र ठरली. त्याबद्दल पप्पू ड्रायव्हरसाठी ऑनलाईन 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. गाडी क्रमांक 48चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी बाळ सिद्धेश्वर प्रसन्न धनाजी गाडगे वैभव मळवडे मावशी या गाडीचा 1 नंबरला उजव्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसला चालकाचा हार्दिक अभिनंदन. मावशीकर आपल्या बैलाची नावं सांगून जा.
वळा 49 वळा एकला गावदेवी प्रसन्न अन्वय सूरज पाटील सोनारपाडा. 2 वरती बोरनाथ प्रसन्न दोस्तो ग्रुप कडगोल. 3 वरती भोसले प्रसन्न सारिका अर्जुन देवकर धोकरवाडी. 4 वरती हनुमान प्रसन्न श्री आदित भगवान लाड सावकार कुंदा. 5 वरती खंडोबा प्रसन्न पनवेल. 6 वरती सरपंच रामभाऊ पांढरे शिर्डी सकलापूर अशोक रोणे. 7 वरती अण्णा बापू शिंदे कनेरखेड आणि 8ला श्रीनाथ साहेब प्रसन्न विसापूर राजापूर. हा या मैदानातला 49.